नमस्कार. समाजामध्ये घडणाऱ्या घटना आणि घटनेच्या पाठीमागचे परिणाम या दोन गोष्टी जर बघितल्या तर लक्षात येतं की समाजामध्ये गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांना कायद्याचा धाक राहिलेला नाही का? कारण समाजामध्ये काही खोटं, काही खरं, काही सत्य आणि काही असत्य अशा घटना असतात. म्हणून इथं न्यायव्यवस्था, कायदा सुव्यवस्था, पोलीस प्रशासन या सगळ्या गोष्टीची शासन नावाच्या यंत्रणेनं इथं ही व्यवस्था करून ठेवलेली असते. मग या न्यायव्यवस्थेमध्ये, कायद्याच्या चौकटीमध्ये जर गुन्हेगाराला त्याच्या गुन्ह्याची सजा भेटत असेल तर खोटे गुन्हे करणारे किंवा गुन्ह्यापासून पळणारे किंवा त्या गुन्ह्यातून सही सलामत सुटणारे ह्या सगळ्या गुन्हेगारांचा जर विचार केला तर भारतात, महाराष्ट्रामध्ये आज गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे? तर जबाबदार दोन घटक आहेत. पहिलं, जे मोठे वकील असतात, त्या वकिलाकडून पक्षकारांना असं वाटतं की त्यांच्या आरोपींना त्या वकिलाकडे जाणाऱ्या की आम्ही पैसे फेकू शकतो आणि न्याय मिळवू शकतो. दुसरी गोष्ट, चित्रपट आणि वेब सिरीज या माध्यमातून गुन्हेगारीचं उदात्तीकरण होत चाललेलं आहे. समाजावर परिणाम करणाऱ्या ज्या काही घटकं असतात त्यामध्ये न्यायव्यवस्था ही सर्वात महत्त्वाची असते. भारतीय न्यायव्यवस्थेबद्दल असं म्हटलं जातं की 99 गुन्हेगार सुटले तरी चालतील, पण एकाही निरपराधाला सजा झाली नाही पाहिजे असं ही न्यायव्यवस्था म्हणत असेल. परंतु इथं खरे गुन्हेगार कायद्यापासून दूर पळत आहेत. पुण्यातलीच एक घटना आहे. मंजुश्री सारडा नावाच्या एका सुंदर मुलीचं लग्न केमिकल इंजिनियर शरद नावाच्या मुलासोबत होतं. या दोघांचं लग्न चांगल्या पद्धतीनं त्यांचे कुटुंबीय लावून देतात. लग्नांच्या नंतर शरद मंजुश्रीला असं सांगतो की माझं प्रेम खरं उजू नावाच्या मुलीवर आहे, तू त्या जागा घेऊ शकत नाहीस. हिला ती ऐकल्यानंतर मनामध्ये जे संसाराचे स्वप्न रंगवलेले होते त्या सगळ्या स्वप्न भंग होतात आणि मोठा धक्का बसतो. हे सगळं आपल्या आईवडिलांना कसं सांगायचं की ज्यांनी आपल्या आनंदासाठी आयुष्यभराची पुंजी लग्नामध्ये खर्च करून आपल्या चेहऱ्यावरचा हसू बघण्यासाठी आपल्या वाटेला डोळं लावून बसणाऱ्या मायबापांना हे सत्य कसं सांगायचं? म्हणून ती तिचं मन तिच्या मैत्रिणीपाशी आणि बहिणीपाशी व्यक्त करत असते पत्राच्या माध्यमातून. नंतर एक दिवस असा येतो की शरदच्या घरी एक कार्यक्रम ठरलेला असतो. त्या कार्यक्रमासाठी मंजुश्री परत येते आणि परत आल्यानंतर दुसऱ्या दिवशी तिनं तिच्या बेडरूममध्ये कॉटवर मृत अवस्थेमध्ये सापडते. घरामध्ये डॉक्टर असताना सुद्धा बाहेरचा डॉक्टर आणला जातो आणि नंतर तिला मृत घोषित करून तिचं PM केलं जातं. PMमध्ये तिच्यावरती सायनाईड या विषाचा म्हणजे ते जे सापडलेलं होतं त्याच्यातून पोलिसांचा आणि त्या पत्रातून एक संशय खरा निघतो की हिच्यासोबत घातपात झालेला आहे, हिनं आत्महत्या केलेली नाही. पोलिसाचे तपासाचे चक्र फिरतात, FIR फाडती, चार्जशीट दाखल होती आणि सत्र न्यायालयातून त्याला कडक सजा मिळते. ते प्रकरण नंतर हायकोर्टामध्ये जातं. हायकोर्टामध्ये गेल्यानंतर खालच्या कोर्टाचा निकाल हायकोर्ट जशाला तसं पुढे कंटिन्यू करतात आणि त्या प्रकरणामध्ये शरदचे कुटुंबीय यांना यामध्ये शिक्षा होती, शरदला फाशी होती. मग हे प्रकरण जातं सुप्रीम कोर्टात आणि मग तिथं खरं रंजकता सुरू होते. सुप्रीम कोर्टामध्ये यावेळेला वकील असतात, कायद्याचे प्रसिद्ध असलेले मोठे वकील, महागडे वकील म्हणून ज्यांना देशभर ओळखलं जातं ते राम जेठमलानी इथं वकील असतात. आणि जे राम जेठमलानी सगळ्या परिस्थितीचा युक्तिवाद तिथं असं करतात आणि घटना घडली आणि तिथं जे काही परिस्थितीजन्य वातावरण किंवा पुरावे होते त्याच्यावरनं ते असं ठरवतात की हा खून जरी समजा झाली असेल, हत्या जरी झाली असेल, ती शरदनं केली नाही. मग ही सगळा युक्तिवाद ऐकल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये मात्र खालच्या दोन कोर्टात लागलेला निकाल फिरवला जातो आणि तो त्या केसमधनं बाहेर पडतो. मग जर समजा आपल्याकडे पैसे असतील आणि आपण मोठ्यातले मोठे वकील जर हायर करू शकत असो तर गुन्हा करणाऱ्या गुन्हेगारांना भीती वाटत नाही. नेमकं हेच प्रकरण वैष्णवी हगवणे यामध्ये जर लावून बघितलं तर त्यांच्याकडे 150 ते 200 कोटीची प्रॉपर्टी आहे. त्यांना काहीच अवघड नाही, 10-20 कोटी खर्च करून मोठा वकील देऊन ते त्याच्यातून बाहेर पडू शकतात. त्यांच्या वकिलांचं जर स्टेटमेंट बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की अगोदर मीडियामध्ये, समाजामध्ये ज्या वैष्णवी हगवणेबद्दल सहानुभूती होती, नेमकं तिची सहानुभूती कशी दूर होऊ शकते हे त्या वकिलाला कळालं आणि सगळं मीडियामध्ये झाल्यानंतर मग मात्र बेल जेव्हा ग्रँट करायची असती त्यावेळेला त्यांनी जे आर्ग्युमेंट केलं आणि नंतर तो जेव्हा बाहेर त्याचं बोलणं आलं त्यामध्ये त्यांनी वैष्णवीच्या चारित्र्यावरती भाष्य करायला सुरुवात केलं आणि एक संशयाचं वातावरण निर्माण केलं. आपला समाज हा असा आहे की समाजाला चारित्र्य, भ्रष्टाचार या गोष्टी आल्यानंतर सत्य असत्यता पडताळून बघण्याच्या ऐवजी लगेच त्या गोष्टीचा स्वीकार करायला लागतो आणि समाजामध्ये जे वातावरण तयार होतं त्या वातावरणातून अगोदर ज्या स्त्रीला मानसिक, शारीरिक, आर्थिक आणि लैंगिक शोषणाला बळी पडावं लागलं त्या स्त्रीला समाज नावाच्या व्यवस्थेचं, कायदा नावाच्या चौकटीचं आणि न्याय नावाच्या यंत्रणेचं बळी जर व्हावं लागत असेल तर मग इथं न्याय मिळतो कुणाला? शेवटी आता भारतीय न्यायव्यवस्थेमध्ये जी न्यायदेवता होती त्या न्यायदेवतेनं पूर्वी डोळ्यावर पट्टी बांधली होती, आता ती पट्टी काढलेली आहे आणि काढलेल्या पट्टीतून तिला खरं सत्य दिसलं पाहिजे आणि इथं खऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये कायद्याचा धाक राहील आणि माणूस माणसाला माणूस म्हणून जगण्याचे अधिकार देईल आणि माणूस माणसाला ओळखायला लागेल, एवढंच वाटतं. शेवटी पैशानं आणि मोठ्या वकिलानं जर कायद्यातून पळवाटा काढल्या जात असतील तर शेवटी कायद्याची उपयुक्तता काय, हाच प्रश्न विचारावा वाटतो. असंच आपण प्रकरणावर, समाजातल्या समस्येवर बोलत राहूया. शेवटी मी एवढीच विनंती करतो की Enlightenment_Dialogue हा जो आपला होणार आहे, आतापर्यंत जसं आपण सहकार्य केलेला पुढेही करत राहा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.